नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत. कोल्हापूरमध्ये पंचगंगा नदीची पाणी पातळी वाढली, इशारा पातळी गाठण्याची शक्यता. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू असल्याने पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली आहे. आज शुक्रवार चार जुलै दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजता राजाराम बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदीची पाणी पातळी तेहतीस फुटांवर पोहोचली आहे. यामुळे नदीकाठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. जिल्ह्यात सर्वत्र पावसाची उघडझाप सुरू असली तरी धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे, ज्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. पंचगंगा नदीची इशारा पातळी एकोणचाळीस फूट असून धोका पातळी बेचाळीस फूट आहे. सद्यस्थिती पाहता दिवसभर पाऊस असाच सुरू राहिल्यास आज संध्याकाळपर्यंत पंचगंगा नदी इशारा पातळी गाठण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सततच्या पावसामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील एकूण त्रेपन्न बंधारे पाण्याखाली गेले आहेत. यामध्ये पंचगंगा नदीवरील सर्व बंधाऱ्यांचा समावेश आहे. शिंगणापूर, राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी, तेरवाड आणि शिरोळ येथील बंधारे पूर्णपणे पाण्याखाली गेले आहेत. जिल्हा प्रशासन आणि आपत्कालीन यंत्रणांकडून परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवले जात असून नदीकाठच्या नागरिकांना अधिक सतर्क राहण्याच्या जिल्हा प्रशासन आणि आपत्कालीन यंत्रणांकडून परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवले जात असून नदीकाठच्या नागरिकांना अधिक सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.